तर बघू शकता भुंगाडा, मुंबईचा गालीच, पब्लिकचा भिताड, घाटावर.
न तर आपल्या दादाला पण सपोर्ट करा. तर आपल्या चॅनल दादाच्या कोणी चॅनलला नवीन असेल तर पहिले सबस्क्रायबर करा. तर दादाला असंच सपोर्ट असू द्या.
हा धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळीच निघले अड्ड्याला जायला, कारण की आज मोठा अड्डा आहे बनवलेला ना, बघायला विसरू नका. हिंदी ना तेजा पडणार आहे. चला आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा. आणि कारमध्ये जाण्यापेक्षा ही मजाच वेगळी आहे. ते का आनंद आहे तो गगनात मावे ना, एक नंबर ना, डायरेक्ट टेन्शन फ्री करते काय. तर चला बघू शकता गाड्या गाड्या आले. मथुर आलेला आहे बरं, मथुर मथुर आलेला आहे मुंबईचा कालील. ए बोललो ना येल बैल ना, सर्जा पण आहे. तर बघू शकता मथुरला बघायला गर्दी.
आपला वाला खायला पण टाकून देणार नाही आपल्याला तो.
तर एक रील पण काढू आपण मस्त. बघू शकता मथुरच्या दावणीतला एक हजार एक सर्जा. तर मथुर व्हायची नेमकी होत आहे, बघू शकता. बादशाह बिंदोरचा बादशाह, मुंबईचा कालीज, एक हजार एक सर्जा. आपण बोनवलीला दोन तीन वेळा झाले, दोन तीन वेळा आले तेव्हा आपली मथुरची भेट झालेली. ती हीच जागा या भट्टीजवळच दोन वेळा आलो, दोन वेळा मथुरची भेट झाली आपली. तर लय बारा वाटला. मुंबईचा कालीज, पब्लिकचा भिताड, घाटावला बादशाह, हिंदकेसरी मथुर. तर चला बघू शकता बैला पण फिट आल्या. चला तर आता बघू आपण जागा. बघू शकता धडाधड बैलाव बैल, सगळी गर्दी होत चालली. भरगच्च भरावा अड्डा. बघू शकता सोरगाव एक्सप्रेस, बबल्याच्या दावणीतला छोटा पॅकेज बाडा धमाका. आता मथुरचा फेरा मारलेला आहे. मथुर आणि कोण आहे?
फेरा मारून आणले काय? तर बघू शकता मथुर प्रेमी. हो हो हा काय हॅलो बोल ना. शकता विराट पण आलेला आहे. काय रे आवाज दिला बघ आपल्याला. अकोल्याचा विराट वाल्यांचा मोनिया बोल ना. नाही बघू शकता गर्दी पेटवाले. हा नो इकडे गुलाल पण झालेला आहे, गर्दी जाम आहे. तर लवकरच गुलाल झालेला आहे तर बरं वाटतं, टेन्शन नाही. काय रे परत नोंदणीला टाइम जायचा, नाव द्यायला टाइम जायचा. तर अपाट अशी गर्दी झालेली आहे बोनवली फाटीमध्ये, खतरनाक गर्दी झालेली डायरेक्ट नाव द्यायलाच लाईन लागले. तर चला आता ज्यूस प्यायला थांबले आम्ही चौघा जण ॲपलचा. बघू शकता वरतोय भिवंडीचा नखऱ्या. नखऱ्याला पायरा आहे का आज? पायरा असा शकता इंदूरची मोठी शर्यत. बघू शकता श्यामाची तयारी चालू आहे. बिंदूरची मोठी गाडी जमलेली आहे बावऱ्याच्या सोबत. तर बघायला विसरू नका जी टी सी लाईव्हला.
हे चिराटपाडचे साहिल ड्रायव्हर, यो चिराटपाडचा आहे श्यामा.
<laughs> तर बघू शकता यो नाव तुम्हाला अड्ड्यामध्ये झलकताना नेहमी दिसतो. सलग दोन वर्ष तीन वर्ष बिंदोरचा खेळ खेळणारा चिराटपाडा एक्सप्रेस श्यामा. तर बघू शकता श्यामाची पेंटिंग करणारा कलाकार. चला श्यामाची शर्यत पण बघू आपण. दो दोन घंटं आलं गाडी काही जमू नाही आमची. बघू शकता गाड्या कवड्या चालल्या जमून खालती पळाला, अर्ध्या पळून पण आल्या, पण आमची गाडी काही जमू नाही. कोण जिंकलं रे? गोल यो मागच्या गोलवलीचा सोन्या रे. गोलवलीच ना रे मस्त सोनिया.
सोनिया गोलवली एक्सप्रेस बघू शकता. मागच्या एक गाडी जिंकून आलेली फिरली इकडे. काटाला नाही मी लुला भरले आहो. काय सांगू तुम्हाला.
उदास लावल्या आलं घरी काम पत्ती उदास खातायस तो.
हो ना,
याने मथुरच्या.
चला गाडी जमलेली आहे बघू शकता. सेवन एट सेवन एट पक्षा तेजा ते जाम गर्दी झाली ना, टोल नाका लागलेलं. पक्ष तिकडं टेमघरचा सोन्या किस्मत बिच्छू बघू शकता. टोल नाका सुटले, केवढी गर्दी झाली, जाम गर्दी झाली अफाट. ते बघू शकता मनातली खाती गर्दी नाही, जामच गर्दी आहे. सहा वाजतील असं वाटतं. गर्दी एवढी झाली ना, चमकाचमकी व्हायच्या बारी. बघा ना केवढी गर्दी झाली. खुटारीचा सोन्या, कशिलीचा बंट्या, बरीच बैलात. तर एवढ्या बैलांमध्ये ज्या बैलाचा पाठाण दिसतं त्याच्यावर नाव आहे, त्याच्यावर असं वळखून येतं. श्यामा वर्षात बावऱ्या मधूर चिराट परत चालला धावत. तो चालक मालक गनिया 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 कारला ना काम. त्याला सकाळपासून काही खाल्ला नव्हता, आता भूक लागली म्हणून याला घेऊन आलो खायला चायनीज भेल. कारण की मी जाम टकलो घालते, जाम गाड्या आहेत, सुटायला टाइम लागेल. हल्ली पैसेच पे नव्हतो होत, त्याच्यामुळे तिथं आमचं पंधरा मिनटं गेलं.
गेम फसलेली.
आता कवडी गडबड चालू आहे. बघ आठवलं बोलवलं एक सुट्टी मीटर.
कधी तू मस्त माझे
बघू शकता भुंगा परत आलेला आहे.
अरे बाई तर कॅन्सल होईल थांब. घे काजू घे. थांब ना, एक येड झाला कुठे गेला ते
फोटो काढ. बघू शकता भुंगाडा आणि सैराट.
घे मला घे
सैराटच आहे ना?
सैराट भुंगा.
पहिली गाडी जिंकलेला आहे.
तर भावांनो, तर आपल्या दादाला पण सपोर्ट करा. तर आपल्या चॅनल दादाच्या पण चॅनलला नवीन असेल तर पहिले सबस्क्रायबर करा. तर दादाला असंच सपोर्ट असू द्या.
हा धन्यवाद.
धन्यवाद.
पैसे घ्या तुम्ही. फडके शेड
पंढरी फडके सर्जा.
भावा
सैराट आणि भुंगा ना विरुद्ध मेहरबान होता.
कितीला रे?
हा
कितीला?
चाळीस हजार. मित्रांनो अड्डा कॅन्सल झालेला आहे. चला फोन पण यायला लागले तर माझा मिस्टेक झाली. चला मित्रांनो आपण अड्ड्यातल्या चाललो घरी, कॅन्सल डील झाले. तो दादा सरकार पक्ष आणि सुंदर फेरा होता ना. बघू शकता सुंदर किती रागीट आहे ना. पक्ष सर्जा बघा, सर्जा सर्जा सुंदरचा फेरा दादा सरकार. चला मित्रांनो सर्जा आणि सुंदरचा फेरा पण पाडला ना. अड्डा पण थोडा थोडा कॅन्सलच झाले, जाम गाड्या जमले आपल्या अड्डा कॅन्सल झाला. चला ब्लॉगमध्ये भेटू पुढच्या. Bye bye.